भारतानं केली प्रतिहल्ल्याला सुरुवात. मंगळवारी मध्यरात्री पाकिस्तानात घुसून भारताचा हवाई हल्ला. भारताच्या हवाई हल्ल्यात अनेक दहशतवाद्यांचा खात्मा. गाढ झोपेतच भारतानं अतिरेक्यांना धाडलं जन्नतमध्ये. जागतिक पातळीवर पाकिस्तान एकाकी. भारताच्या हवाई हल्ल्यानंतर चीन वगळता पाकड्यांना कुणाचंही समर्थन नाही. भारताच्या हवाई हल्ल्याचा पाकड्यांनी घेतला धसका. स्काल्प नावाच्या बॉम्बनं पाकड्यांची झोप उडाली. भारताच्या हल्ल्यानं विरोधक गपगार. संजय राऊत चिडीचूप, तर राहुल गांधींना करावं लागलं हवाई हल्ल्याचं कौतुक. भारतीय जनमानसामध्ये उत्साह. पहलगाम हल्ल्यात बळी पडलेल्या कुटुंबियांना आलं गहीवरून. ऑपरेशन सिंदूर नावातच भारताचा निर्धार निश्चित. पुसलेल्या कुंकवाचा पंतप्रधान मोदींनी घेतला बदला.